नमस्कार, मी प्रेम मोरे, ठाणे वैभवच्या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये मी सध्या आहे. आपण पाहतोय मुख्यमंत्री चषक दोन हजार चोवीस ची धूम सध्या ठाण्यामध्ये रंगलेली पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात ठाणेकर खेळाडू या ठिकाणी या मुख्यमंत्री चषकच्या सामन्यांना भेट देण्यासाठी आलेले पाहायला मिळतात. नक्कीच आपण पाहिलं तर शिवसेना जनरल कामगार सेना आणि जय महाराष्ट्र माथाडी यांच्या माध्यमातून दरवर्षी जे आहेत अशा प्रकारे राज्यस्तरीय जे आहे kabaddi स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं, ज्यांच्या माध्यमातून ह्या मॅच सामन्यांचं आयोजन केलं जातं. असे माझ्यासोबत बोलण्यासाठी राजा ठाकूर, आपण त्यांच्याकडे जाणूया. सर, सर्वप्रथम ठाण्यामध्ये खूप खूप स्वागत. काय सांगाल, मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दरवर्षी सामाजिक उपक्रम खेळाडूंना कुठेतरी वाव मिळत त्यांच्यासाठी अशा प्रकारच्या मॅचेस आपण अरेंज करतो. काय सांगाल मॅचेस बद्दल, कशा प्रकारे ह्या मॅचेस ज्या आहेत त्या असतात? माझ्यासोबत बोलण्यासाठी सिद्धू यादव आहेत. सर, काय सांगाल, कशा प्रकारे मुख्यमंत्री चषक दोन हजार चोवीस ची तयारी होती, किती टीम्स खेळत आहेत?
एकूण दोनशे तीस टीम आहे. ते राष्ट्र राज्यस्तरीय टुर्नामेंट आहे. तरुण मुलामध्ये उत्साह वाढावा त्यासाठी जय महाराष्ट्र माथाडी कामगार जनरल सेना, माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि कल्याण लोक कल्याणचे खासदार श्री तरुणाचे खासदार आपले श्रीकांत शिंदे यांचा संयुक्त वाढदिवसानिमित्त जे हे कबड्डीचं नियोजन केलेलं आहे. राजाभाईनी, विकास दाभाडे व उदय परमार आणि खूप उत्साह आहे लोकांमध्ये, खूप चांगला रोज संध्याकाळी एवढा चांगला वातावरण असतो, तरुणामध्ये खूप चांगला प्रकारे पुढे भविष्यात त्याला कुठे चांगला प्लॅटफॉर्म भेटेल असा प्रयत्न केलेला आहे.
वाढदिवसानिमित्त कुठल्याही प्रकारचा वायफळ खर्च न करता खेळाडूंसाठी दहा लाखांचं बक्षीस देखील ठेवण्यात आले. कशा प्रकारे या बक्षिसांचं स्वरूप असणार आहे?
बक्षिसाचा स्वरूप जसा जो जो विजेता येणार आहे, प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक, त्या हिशोबाने आम्ही सगळं हे केलेलं आहे. कमिटीने त्या व्यवस्थापन केलेलं आहे. तर जसा वेळ येईल एकोणीस नऊ तारखेला त्याचे नियोजन करणार आहे.
प्रत्येक खेळाडूच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद, एक वेगळा उत्स्फूर्तपणा पाहायला मिळतो ह्या मॅचला घेऊन की ट्रॉफी आम्हीच मारणार, जे प्राइज आहे ते आम्हीच जिंकणार. कसं बघता, कुठली टीम जिंकेल असं आपल्याला वाटतं?
अजून तर असा का समजलेला दुसरा दिवस आहे. जसा जे दिवस जवळ येईल तसा हळूहळू ते खूप चांगला लोकांमध्ये उत्साह पण वाढतोय, खेळाडूंमध्ये पण उत्साह वाढतोय, कोण खेळेल असा ते चालू आहे.
नक्कीच माझ्यासोबत बोलण्यासाठी विजय शिंदे आहेत, कळवाचे विभाग प्रमुख. सर, कसं बघता, शिवसेना खेळ सांस्कृतिक कला सांस्कृतिक शहर म्हणून ठाणे शहराची ओळख आहे, अशातच मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कबड्डीचे सामने ठाण्यात होत आहेत.
आमचे मित्र राजाभाई ठाकूर यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब व त्यांचे चिरंजीव खासदार कल्याण कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हे आयोजन केलेलं आहे.
साहेबांचं नेहमी प्रोत्साहन असतं की खेळाडूंसाठी काहीतरी करत राहा, त्याचं सगळं वारसा घेऊन ह्या साहेबांनी जी स्पर्धा भरली आहे त्याच्यासाठी आम्ही शुभेच्छा दिली इथे आलो होतो. आणि काल देखील इथे चांगला उत्साह होता. काल देखील उद्घाटन मस्के साहेबांनी उद्घाटन केल्यानंतर इथे चांगले खेळाडू तयार होतील अशी मला एक भावना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण पाहिलं तर चांगले खेळाडू ह्याच मैदानातून जे आहे ते तयार होतील. आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचे जे आहेत विजेत्या टीमला जे आहे ट्रॉफी देखील जे आहे ते देण्यात येणार आहेत. कुठेतरी शिवसेनेच्या माध्यमातून दरवर्षी हा स्तुत्य उपक्रम जो आहे तो राबवला जातो. विशेष म्हणजे वाढदिवसानिमित्त कुठल्याही प्रकारचा वायफळ खर्च न करता खेळाडूंकरिता एक प्लॅटफॉर्म उभा करून दहा लाखांचं बक्षीस देखील जे आहे ते ह्याच खेळाडूंना मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच कुठेतरी ही ठाणेकरांसाठी एक अभिमानास्पद गोष्ट आपण पाहतोय. अटीतटीचा सामना पाहण्यासाठी ठाणेकरांनी सुद्धा एकच गर्दी जी आहे ह्या छत्रपती शिवाजी महाराज मैदान या ठिकाणी केलेली पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात सध्या ह्या kabaddi चे सामने संपूर्ण पाहायला मिळतात. राज्यस्तरीय ही kabaddi स्पर्धा जी आहे ती ठाण्यात आयोजित केलेली आहे. राजा ठाकूर यांच्या माध्यमातून दरवर्षी अशा प्रकारची स्पर्धा ठाण्यातील याच छत्रपती शिवाजी महाराज मैदान या ठिकाणी आयोजित असते. मुख्यमंत्री चषक दोन हजार चोवीस यंदा कोण मारणार बाजी हेच पाहणं महत्वाचं ठरणार आहे. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाण्याच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.